नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, आता सध्या दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये पेन्शन आणि इतर सर्व निराधार बांधवांना दीड हजार रुपये मिळते. यामध्ये सर्व लाभार्थ्यांची उपजीविका भागत नसल्याने, त्यांना हे पेन्शन पुरेसे नसल्याने आता पेन्शन वाढ होणे हे खूप गरजेचे आहे. त्या त्यासाठी आपल्याला बच्चूभाऊंच्या सांगण्याप्रमाणे काही कामे करावी लागणार आहेत. त्या संदर्भात बच्चूभाऊंनी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. सर्वप्रथम पहिलं म्हणजे आपल्याला नागपूरला अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी जावे लागणार आहे. मग नागपूरमध्ये maha elgar morcha आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने गेले तरच बच्चूभाऊंना बळ मिळणार आणि आपल्या मागण्यासुद्धा या ठिकाणी पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, मग बच्चूभाऊंना आपण साथ दिली तर आपले सहा हजार रुपये पेन्शन वाढ या ठिकाणी होऊ शकते. त्यासाठी आपल्याला अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी नागपूरला जाणे गरजेचे आहे. त्यासोबत तुम्ही जर नागपूरला जाणार असाल तर त्या ठिकाणी बच्चूभाऊंनी काही सूचना दिलेल्या आहे, तर त्या कशा पद्धतीने आहे, काय आहे, त्या संदर्भात आपण माहिती बघूया. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, प्रहार जनशक्ती पक्ष सहभागी मार्गदर्शक सूचनावली पत्र. प्रिय शेतकरी बांधव, दिव्यांग बांधव, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार परिवार, सर्व पदाधिकारी, प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था, प्रहार पक्ष, सर्व आघाडी. विषय: maha elgar आंदोलनाकरिता आवश्यक साहित्य व शिस्तबद्ध नियोजनाबाबत. नमस्कार. दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबरपासून होणाऱ्या शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ व मच्छीमार हक्कांसाठी maha elgar आंदोलनात महाराष्ट्र राज्यातून मोठ्या प्रमाणात लाखोंच्या संख्येने उपस्थित उपस्थिती अपेक्षित आहे. या आंदोलनात कोणाचीही गैरसोय होऊ नये आणि सर्वांनी स्वयंपूर्णतेने, शिस्तबद्धतेने सहभाग नोंदवावा यासाठी खालील सूचना दिल्या जात आहे. स्वयंपाक व भोजन व्यवस्था. प्रत्येक जिल्हा, तालुका पथकाने स्वतःचे स्वतंत्र स्वयंपाक पथक तयार करावे. सोबत आणावे तांदूळ, डाळ, पीठ, मसाले, मीठ, तेल, म्हणजे जे स्वयंपाकासाठी साहित्य लागते ते सर्व घेऊन यायचे आहे. झोप व निवास व्यवस्था कशी असणार आहे? तर प्रत्येक जिल्हा पथकाने जिल्हानिहाय सहभागी मुक्कामाचे नियोजन आखावे. सोबत काय आणावे? तर झोपण्यासाठी जे साहित्य लागते, चटई, ब्लँकेट, प्लॅस्टिक शीट, उशी. महिलांसाठी व दिव्यांग बांधवांसाठी स्वतंत्र सुरक्षित जागा ठेवा. टॉर्च लाईट, बॅटरी सोबत आणावी. तसेच परिसर स्वच्छ व सुरक्षित ठेवण्यासाठी ठेवण्याची जबाबदारी प्रत्येक पथकावर राहील. पावसापासून संरक्षणासाठी रेनकोट, प्लॅस्टिक कव्हर, छत्री सोबत ठेवावी. कपडे व साहित्य पाण्यापासून वाचण्यासाठी प्लॅस्टिक बॅगमध्ये गुंडाळावे. मोबाईल व पॉवर बँक जलरोधक कव्हरमध्ये ठेवावेत.
आरोग्य व औषधे. प्रत्येक पथकाकडे प्राथमिक उपचार किट असावे. त्यात ताप, सर्दी, डोकेदुखी, ॲसिडिटी औषधे ठेवावीत. वैयक्तिक औषधे, बी पी, डायबिटीज ही सोबत ठेवावीत. मोबाईल, टॉर्च, पॉवर बँक व इतर उपकरणे. मोबाईल पूर्ण चार्ज करून आणावा व आवश्यक संपर्क क्रमांक सेव्ह ठेवावेत. किमान दोन दिवसाच्या पॉवर बँक व चार्जिंगचे केबल सोबत ठेवावीत. रात्रीसाठी टॉर्च, एल ई डी light बरोबर ठेवावे. आपला bacchu kadu. मग अशा पद्धतीने बच्चू भाऊंनी या ठिकाणी जे काही आंदोलनाला येणार आहे त्यांच्यासाठी, सहभागी जे होणार आहे त्यांच्यासाठी मार्गदर्शक सूचनावली पत्र या ठिकाणी सर्वांसाठी प्रसिद्ध केलेले आहे. या ठिकाणी टीप बघा काय आहे. ट्रॅक्टरला लागणाऱ्या डिझेलची व्यवस्था आधीच मुबलक प्रमाणात करून ठेवली ठेवावी. वेळेवर कोणाचीही धावपळ किंवा ट्रॅफिक जाम होणार नाही. अशा पद्धतीने सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. आपले पेन्शन सहा हजार रुपये वाढ होण्यासाठी बच्चूभाऊ कडू यांना साथ देणे गरजेचे आहे. आपण साथ दिली तरच आपले पेन्शन या ठिकाणी वाढणार आहे. तरी सर्व बांधवांना विनंती आहे की मार्गदर्शक सूचनावलीप्रमाणे सर्व साहित्य घेऊन आपण त्या ठिकाणी हजर राहायचं आहे, कारण की त्या ठिकाणी उपोषण किती दिवस चालेल हे सांगू शकत नाही. त्यामुळे बच्चूभाऊंनी सर्वांची काळजीने हे सूचनावली मार्गदर्शन पत्र या ठिकाणी काढलेले आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आहे. जास्तीत जास्त निराधार बांधव, दिव्यांग बांधव, शेतमजूर, शेतकरी यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते अठ्ठावीस ऑक्टोबरला नागपूरला जाणार, त्यांच्यासोबत हे साहित्यसुद्धा घेऊन जातील. तर मग अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.